नमस्कार. खरोखर असं म्हटलं जातं की ज्या माणसाला वाचनाची सवय आहे, वाचन हा त्याचा छंद आहे, तो माणूस त्याचा कोणीही सोबती नसेल तर तरीही त्याला सोबत्याची किंवा मित्रांची काही गरज भासत नाही. कारण पुस्तकांसारखा आणि ग्रंथांसारखा दुसरा गुरु या जगामध्ये तर नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे वाचनप्रेमी होते आणि ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधलं, तर ते असं म्हणतात की ज्यावेळेस मला या जगानं नाकारलं होतं, ज्यावेळेस मी या जगापासून दूर पडलो होतो, त्यावेळेस मला या पुस्तकांनी जवळ केलं. पुस्तकच माझे मित्र, माझे सल्लागार आणि माझं आयुष्य होतं. आणि खरोखरच वाचनामुळंच माझं जीवन बदललं आणि समाजाचा मी उद्धार केला, असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तर बघा, या पद्धतीनंच मला पहिल्यापासून वाचनाची सवय आहे. वेगवेगळी पुस्तकं मी वाचत असतो आणि ही पुस्तकं वाचत असताना त्यातील काही म्हणजे आशय आपल्या लक्षात राहतो आहे का, हे सुद्धा मी पुस्तकं शेवटी पाहत असतो. अनेक पुस्तकं मी आयुष्यामध्ये वाचलेली आहेत. तर या पुस्तकांपैकीच एक पुस्तक आहे जे पांगेरा हे पुस्तक आहे. विश्वास पाटील आता साताऱ्याच्या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. हे पुस्तक आहे त्यांचं आणि हे पुस्तक विश्वास पाटलांचं आहे आणि साताऱ्याच्या नवव्या संमेलनाचे अध्यक्ष ते आहेत. आणि त्यानिमित्तानं हे पुस्तक माझ्या हाती आलं. गेल्या वर्षी मी हे पुस्तक खरेदी केले ग्रंथ महोत्सवामधून आणि खरोखरच हे पुस्तक खूप छान पद्धतीनं विश्वास पाटील यांनी लिहिलेलं आहे, शंकाच नाही. आणि विषय आहे तो खूप ज्वलंत असा विषय आहे. पाण्याचा प्रश्न आहे. काही वर्षापूर्वीची कथा त्यांनी याच्यामध्ये गुंफलेली आहे. ते वातावरण, खेडेगावातलं वातावरण, राजकारण, त्यातली पात्र, परिस्थिती, लोकांचे वेगवेगळे स्वभाव आणि काही शिक्षणाचं महत्त्व आणि महत्त्वाचा हा विषय म्हणजे हे पुस्तक ज्यावर अवलंबून आहे किंवा म्हणजे आधारित आहे ते म्हणजे तो विषय आहे पाण्याचा प्रश्न. ज्या गावामध्ये भरपूर पाणी होतं तर हळूहळू त्या गावातलं पाणी कमी कमी होत जातं आणि कसा प्रश्न निर्माण होतो पाण्यासाठी युद्ध, म्हणजे पाण्यासाठी जी भांडणं असतात, जे तक्रारी कुरबुरे सुरू होतात किंवा जे हाल अपेष्टा होतात किंवा पाणी म्हणजे काय आणि पाणी कसं वापरलं पाहिजे ज्या लोकांना समजलं नाही त्या गावातल्या, आणि ज्यावेळेस मग पाणी कमी व्हायला लागतं मग कोणकोणत्या क्लुप्त्या युक्त्या ही लोकं करतात.
हे या पुस्तकामध्ये खूप छान पद्धतीनं मांडलेलं आहे आणि पुस्तक वाचनीय आहे. आणि इतकी भाषा की ग्रामीण भाषा खूप मला आवडते आणि खूपच चांगल्या पद्धतीने हे पुस्तक विश्वास पाटील या लेखकानं लिहिलेलं आहे. आणि त्यांची अजूनही एक दोन पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि माझं वाचन सुरूच आहे. आपण हे पुस्तक वाचा, पांगिरा हे पुस्तक वाचा आणि नक्कीच आपल्यासुद्धा याचा आनंद मिळणार. एक संदेश असा सामाजिक संदेश या पुस्तकातून आपल्याला नक्कीच मिळणार आहे की पाण्याचा वापर आपण जपून केला पाहिजे. आज जे पाणी आहे तर भविष्यात युद्ध झालं तर ते पाण्यासाठीच होऊ शकतं असं मी ऐकलेलं आहे. तर नक्कीच हा विषय ज्वलंत आहे. पाणी आपण जपून वापरलं पाहिजे, काटकसरीनं वापरलं पाहिजे. आणि पाणी म्हणजे जीवन का म्हणतात या पुस्तकाच्या आधारे आपण ते समजून घेऊ शकतो. खरंच खूप छान असं पुस्तक आपण ते मिळालं तर नक्कीच वाचा. धन्यवाद.